दहा बाय वीसचं एक शेड केलं अगोदर, म्हणजे एवढ्या म्हशी होतील वाटलं नाही.
हं, हं.
गाईचा पूर्ण पहिल्यांदा माझ्या मनात पण गाई होत्या, गाई करायच्या नाही नाही गिर गाई करायच्या, गिर गाय करायच्या.
म्हणजे एच एफ गाय का? बरं. हं.
दूध जर जास्त महाग विकलं शंभर रुपये लिटर तर विकायचं, नाही सरळ सरळ तूप करायचं, असा माझा विचार होता पहिल्यांदा.
हं, हं. बरं. हां.
मग नंतर गाईचं थोडं फार क्रिटिकल, म्हणजे चोवीस तास वेळ द्यावा लागतो त्याला गाईला, म्हणजे एकदम क्रिटिकल आहे, फार नाजूक जनावर गाय.
हं. बरं. म्हणजे गीर गाईमध्ये सुद्धा तसाच विषय आहे का?
हा तसा विषय गाभण तेच जाफरसारखंच गिर गायचं बघा, त्याच प्रमाणात आहे.
बरं. बरं. हं.
मग आता जेव्हा म्हशी केल्या का नाही, म्हशी सुरुवात केली की म्हशी ते चार म्हशी घेतल्या की मला समजलं की म्हशी आपण करू शकतो.
हं.
त्यानंतर हे स्ट्रक्चर वाढत वाढत गेलं असं.
बरं.
समजा सकाळी दोन वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत इथे वेळ द्यावा लागतो गोट्यावर.
येस. हो.
आठच्या नंतर तुम्ही काही करा, दोन वाजेपर्यंत काही घेणं नाही.
राइट.
आठ ते दुपारच्या दोन वाजता काही करा, पण दुपारच्या दोन वाजता तुम्ही काय महत्वाचं, फार महत्वाचं, तर तुमचा हे शंभर टक्के गोष्ट होऊ शकते.
हं. येस.
नमस्कार सर.
नमस्कार,
तुमचं आप- आमच्या कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुमचं सर परिचय थोडं सांगा.
माझं नाव अमोल गोविंदराव कदम, राहणार खडकी, तालुका जिल्हा नांदेड.
बरं. आता तुम्ही पेशाने एक वकील आहेत का?
हां,
बरं. वकिली पेशा करत करत समजा हा व्यवसाय तुम्ही मजुरांच्या सहाय्याने सांभाळता, तर या व्यवसायाची सुरुवात कशी झाली सर तुमच्या?
हो. दोन हजार वीस कोरोना नंतर चार म्हशीहून दोन म्हशी म्हशीपासून दोन चार म्हशीपासून मी सुरुवात केली आहे व्यवसायाला.
हं.
या आज माझ्याकडं सर्व सत्तर एकाहत्तर म्हशी आहेत सगळ्या, आणि एक हल्ल्या समजा असं एकूण जनावर.
हं. बरं. बरं. एकाहत्तर म्हशी.
हा,
बरं. तर सुरुवातीला किती म्हशी आणून आणून तुम्ही सुरुवात केल्या?
दोन म्हशीवर सुरुवात केली दोन हजार एकवीसला सप्टेंबरमध्ये मी दोन म्हशी आणल्या.
दोन म्हशी. हं. तर सर दोन हजार एकवीस म्हणजे तीन वर्षाखाली म्हणजे दोन म्हशी आणलेला व्यवसाय एवढा सत्तर एकाहत्तर म्हशीपर्यंत कसा वाढला एवढ्या कमी कालावधीमध्ये?
इतर कोणताच न खर्च करता म्हशीच्या दुधाच्या पैशात जर व्यवस्थित कॅल्क्युलेशन व्यवस्थित जर व्यवस्थापन केलं सगळ्या गोष्टीचं तर शंभर टक्के किती म्हशी करू शकतो आपण.
हं. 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 हं.
एवढं या धंद्यातून एवढं आपल्याला प्रॉफिट किंवा तशी मेहनत जर असेल आपली करण्याची जर इच्छाशक्ती असेल तर काही करण्याची या धंद्यामध्ये ताकद आहे.
पण हं. हं. हां. पण सर आता या म- दोन म्हशीच्या उत्पन्नावर काय झालेलं नाही समजा एवढ्या म्हशी दुसरं पैसे या ठिकाणी टाकूनच.
हम्म हम्म.
हं.
नाही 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 सर, शेती चारा घरचा असल्या कारणानं करणारे माणसं नवीन जेव्हा मी दोन हजार एकवीस समजा सप्टेंबरमध्ये सुरुवात तेव्हा आम्ही चार भाऊ मिळून करत गेलो वीस म्हशीपर्यंत.
हं. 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 बरं. हं.
जेव्हा वीस प्लस म्हशी झाल्या माझ्या, ट्वेंटी प्लस जेव्हा म्हशी झाल्या तेव्हा मी एक फक्त युपीचा भैया प्रोव्हाइड केला.
हं. हं. बरं.
म्हणजे जेवढ्या म्हशी दुधाच्या आहेत, दुधाळ जनावर जेवढे आहेत त्यांना फक्त भैयाला काम लावायचं.
हं. बरं.
आताही जे समजा माझ्याकडे तीस म्हशीचे गाभण आहेत, आताही आम्ही घरीच करतो म्हशी टोटल.
हं. बरं.
फक्त दुधाळ म्हशीलाच भैया परवडते, अठरा हजार पेमेंट त्याला द्यायला परवडते आपल्याला.
बरं. बरं.
हम्म.
तर आता म्हणजे थोडक्यात अ, सगळे पाहण्याला पाहणाऱ्यांना आपल्याला एक सांगता येईल की जे एकाहत्तर म्हशी दोन म्हशीच्या दुधाची विक्री करून त्याच्या प्रॉफिट मधून झालेलं नाही, घरचे काही म्हणजे पैसे टाकून ऍडिशनल तुम्ही वाढवीत गेले समजा.
हम्म.
या दोन म्हशीच्या दुधाच्या उत्पन्नावरच एवढ्या लवकर फास्ट ग्रोथ नाही समजा.
नाही सर, कॅल्क्युलेशन कसं यामध्ये समजा दोन म्हशीचं दूध आपण एका म्हशीचं पाच लिटर धरू, जवळच्या दोन म्हशी, बाजारातून आणल्या दोन म्हशी.
हां. हं. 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 हं.
म्हशी समजा मी जेव्हा विक- खरेदी केल्या तेव्हा असं ठरलं होतं की दुसरा एकही पैसा या धंद्यात टाकायचा नाही, फक्त शेतातलं आपण जे वैरण घेतो समजा काही गवत असेल हे असं, त्याबद्दल आपण घरच्या शेतीत समजा खत टाकायचा, आपलं शेणखत जे असेल ते.
हं. हं. बरं. हं. हं. बरं. बरं.
समजा म्हशीचा मला सुरुवातीला दहा दिवसाला वीस हजार येतील फक्त, तर मी घरच्या दोन म्हशी जे होत्या आणि आणल्या दोन म्हशी, सरळ सरळ ज्याच्याकडून म्हशी घेतल्या त्याला स- आधीच सांगितलं होतं बा दहा हजार तुम्ही अजून जास्त घे म्हशीचे, पण आता माझ्याकडे पैसे नाही द्यायला, समजलं.
बरं. हं. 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 बरं.
मग दहा दिवसाला तसे डेअरीचे पैसे येतील, तीन हप्त्याचे पैसे एका जागी करायचे साठ हजार रुपये, आणि त्याला साठ हजार द्यायचे आणि दोन म्हशी आणायच्या.
हं.
असं करत करत सत्तर म्हशी केल्या.
बरं.
एकही रुपया कोणत्या बँकेचा आजपर्यंत माझ्यावर लोन नाही, घरचा रुपया घेत नाही आणि या धंद्यातला पैसा बाहेर कुठे देत नाही.
हं. बरं. म्हणजे त्या त्याच्याच आलेल्या उत्पन्नावर वाढवीत गेल्या.
हा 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 हा
म्हणजे सर आता भांडवलाची खूप तरुणांना दूध व्यवसाय करायचा पण भांडवल नसते. आता तुम्ही या ठिकाणी एक चांगलं उदाहरण सांगलं की त्याच दुधाच्या पैशावर जर आपण मॅनेजमेंट व्यवस्थित केलं, दोन म्हशीपासून तिचं दूध विकत अजून एक म्हैस आणायची, तर हा व्यवसाय त्या व्यवसायावरच वाढत जातो.
हो.
बरं. तर आता कुठलंही तुम्ही सत्तर म्हशी वाढजेपर्यंत कुठलंही लोन घेतलं नाही, काही नाही.
नाही.
बरं. तर आता सर तुमच्याकडे कुठल्या कुठल्या जातीच्या म्हशी आता?
जास्तीत जास्त ब- जाफर एक नंबरला जाफराबादी, कारण जाफराबादी घेण्याचं एकमेव कारण मुर्रा म्हैस अजून तरी या तीन जिल्ह्यात कोणी आणले नाही विक्रीसाठी.
बरं. बरं. हं. बरं.
कोणताच कोणताच व्यापारी मुर्रा म्हशी हरियाणाच्या इथपर्यंत आणून देत नाही.
म्हणजे आपल्या नांदेड, परभणी. हं.
त्या कारणामुळे जाफर परभणी या नांदेडला जाफर म्हशी सहज भेटतात आणि मग त्या त्या कारणामुळे जाफर घेतल्या मी.
हं. हं. बरं.
आणि नंतर गुजरातची एक जात आहे बन्नी म्हणून, बन्नी म्हैस, ती एक माझ्याकडे जास्त.
बरं. हां, बन्नी म्हैस. वाळवंटात थोडं टेम्परेचर जास्त मध्ये राहते.
हम्म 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 हम्म.
बरं.
बन्नी आणि जाफर या दोन जातीच्या म्हशी माझ्याकडे.
बरं. तर दूध व्यवसायासाठी फायदेशीर कुठल्या जाती वाटतात सर? खरं जाफराबादी ह्या म्हशी दूध व्यवसायासाठी फायदेशीर आहेत का?
नाही सर, मुर्रा.
मुरा का?
हरियाणाच्या माझ्याकडे जरी नसतील, माझा जेवढा अभ्यास आहे, मी जेवढ्या जनावरांशी कोणती माहिती घेतली आजपर्यंत मी अं, बऱ्याच जागी व्हिजिट दिली, म्हणजे नाशिक, कोल्हापूर बऱ्याच जागी पाहायला गेलो.
हं. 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 हं.
प्रत्येक जास्तीत जास्त ज्या म्हशी गोट्यावर म्हशी होत्या तिथे सगळ्या मुर्राच होत्या.
हं.
मुर्रा म्हैस ताबडतोब गाभ राह गाभ राहणं, अं, सहा महिने कंटिन्यू सारखं दूध देणं, भाकड का म्हणजे तिचा गाभण नाही राहणार अशी म्हैसच नाही.
हं. हं.
आता माझ्याकडे जेवढ्या बन्नी म्हशी आहेत, चौथ्या म्हशी टोटल म्हशी चौथ्या महिन्यामध्ये टोटल म्हशी गाभण राहतात बन्नी जातीच्या.
हं. हं. हं.
जाफर म्हैस एखाद जर रा गाभण राहत नसेल, आज मी दोन वर्षापासून दोन म्हशी सांभाळायलो, अजून खाली आहेत.
हं. हं.
मग आता माझं एक वैशिष्ट्य आहे, मी कापायला एकही म्हैस आजपर्यंत दिलीच नाही. म्हणजे आपल्या ज- गोठ्यावरून आजपर्यंत एकही जनावर कापण्यासाठी गेलं नाही.
हं. हं. बरं, चांगली गोष्ट.
तसंच कोणाला फुकट देईल किंवा तसंच ठेवील, मग आता आज एक माझ्यापाशी म्हैस आहे, त्याच्यात पोटात लोखंड गेले, तर ती म्हैस अजून कापायला नाही, तशी सांभाळत.
हं. हम्म. आता सर पाणी पिण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं तुम्ही याच्यावर?
सर या नवीन केल्या गोट्यामध्ये या वर्षी आता महिन्याखाली गोटा केला मी.
हम्म.
या गोट्यामध्ये म्हशीला समजा पाणी आता कोणतं जनावर स्वतः पाणी मागू शकत नाही, चारा आपण टायमाला आपण टाकू शकतो, पण पाणी जर म्हशीला कधी जशी इच्छा होईल तेव्हा याच्यात पाणी पिऊ शकते बॉलमध्ये.
बरं. हम्म. हं.
मग जसं म्हशीने पाणी पिल तसं त्यात पाणी येणार.
बरं.
याचं एक प्रकारचं हे केलेलं आहे, हा नाही नाही गेज काढलाय, गेज पाण्याचा.
बरं.
या इथं पाणीचं साठा आहे, पाण्याचा टाकी, त्यातून बॉल लेवल आहे, बॉल हा लेवल केलं याच्यामध्ये.
हम्म. बरं.
हे पाणी जर खाली गेलं, हे बॉल खाली गेलं पाणीचं असं पाणी येणार ऑटोमॅटिक.
बरं.
ते पाईपलाईन केली, ते पाणी त्या बॉलमध्ये जाणार. जसं म्हैस पाणी पिल तसं पाणी येणार ऑटोमॅटिक.
बरं. बरं, हे बॉल त्याची लेवल मेंटेन करणं.
हा लेवल लेवल आहे. हे असं असं आता पाणी आणखी भरलं पूर्ण बंद झाला बाहेर.
हं. बरं.
आणि पाणीचं मशीन पाणी प्यायला सुरू केलं तिकडं, सगळ्या मशीन एकदम पाणी सगळ्या एकदम पाणी पिणार नाहीत, जशी ताण लागेल तशी, जसं पाणी पिलं तसे पाणी असं खाली जाणार.
हं. हं, हं. हं.
पाणी जर खाली गेलं तर बॉल ऑटोमॅटिक खाली जाणार असं, त्यानंतर लगेच पाणी ऑटोमॅटिक तिकडे जाणार.
बरं. हं. बरं. आणि या ठिकाणी पाण्याची बचत होते समजा.
हे टाकी हा पाणी पाणी शंभर टक्के बचत पाण्याची.
बरं.
आता बघा ना, माझा जुना गोटा आहे माझा सर इकडे.
हं. बरं.
आता मी नवीन जुन्या गोट्याचं केले ना, त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा घंटे पाण्याचं भरून राहते असं.
हं. बरं. आता इकडं आणि दोन्ही प्रकार आहेत तुमच्याकडे.
टायमिंग ठरलेला आहे, दोन ते साडेचार पर्यंत मशीन चारा खायचा.
हं. हं.
साडेचार नंतर किती म्हशी म्हशीला माहीत झालंय की साडेचारच्या नंतर चारा आपल्याला भेटणार नाही, लगेच खाऊन टाकला पाहिजे.
हं. बरं. आता हे निव आता निवांत आहे सगळं.
असं एक वेळा सवय लागली त्याला. हा पूर्ण बसायला टाइम आहे.
आता हा इथं समजा मोकळं पाणी दिले हा एक प्रकार आहे.
हा हा हा
याच्यामध्ये थोडं म्हणजे पाण्याचं वेस्टेज वगैरे होतं आणि सोडून द्यावं लागतं.
हा बरोबर. बसलं पाणी हा सोडून दिलं म्हणजे वेस्ट झालं पाणी सगळं.
हा, आणि आपल्याला टाकावं लागते, सोडावं लागते.
वेस्टेज तर माझ्यावर काहीच होत नाही, कारण मी सगळं पाणी जे काढले पूर्ण एक यासाठी या साईडला जवळ
हं. बरं. आता तिकडले जे सु- बरं.
हे खुराक आहे मिक्स केलं, त्याच्यामध्ये सर्व खल्ली, चुन्नी, ब्रान आणि वरून ते सुग्रास ते आम्ही वरून टाकतो पतंजलीचं.
आता याच्यात काय काय मिक्स केलेलं आहे थोडं सांगू शकता? बरं. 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 बरं.
जास्त
याच्यामध्ये तुम्ही जे खुराकासोबत अं, दुसरं चाराही मिक्स केलेला आहे का?
ऊस आहे, ऊस हा चारा चारा मिक्स केलाय मुद्दाम. म्हणजे म्हशीचा ते समजा जास्तीत जास्त म्हशीचा एकदम कमी जर खुराक पडला या चाऱ्यामुळे थोडासा मेंटेन राहत थोडंसं.
बरं. बरं.
हा आणि आता ऊसाचं तेवढी ताकद तयार झाली, कारण हे सगळं ऊस आता हे खाली सगळं पाणी उडून गेलं एकदम.
बरं.
ऊसात तेवढी ताकद तयार झाली त्या ऊसात सुद्धा.
हं. आता ए- एका दिवसामध्ये दुपार संचापरे टाकायचं नियोजन.
आता हे संध्याकाळचा आहे.
बरं.
हा याच्यामध्ये चुन्नी हरभऱ्याची, त्याच्यामध्ये गव्हाचा भुसा आणि सरकी.
याच्यामध्ये काय काय घटक आता? हं, हं. बरं.
आता पूर्ण लेअर आहे काय एका खाली एका सगळ्याची सगळी टाकली सगळ्याची.
बरं. हा. एका दिवसात किती लागते तुम्हाला?
तीन पोते, त्याचे खलीचं एक पोतं, ब्रांचं एक पोतं आणि चुन्नीचं एक पोतं आणि पतंजलीचं ते चौथं ऍडिशनल मी एक्स्ट्रा देतो ते
बरं. हे कधी मी अं, भिजू घातलेलं आहे सर आता?
सकाळीच सकाळी.
सकाळी भिजू. बरं. आणि रात्री अं, सकाळी जे द्यायचं असते ते कधी भिजू घालता तुम्ही?
ते नंतर लगेच दूध गेलं की दूध गेलं की लगेच पुढचा प्रोग्राम सुरू होतोय.
बरं. बरं. एक
म्हणजे आता गोठ्यात साडेसहाच्या नंतर माणूसच येत नाही. हे सगळं अगोदर साडेसहा पर्यंत सगळं काम झालं, याच्यात सगळं हे सगळं झालं सकाळी साडेसहाला आणि सायंकाळी साडेसहाला, नंतर माणूस मध्ये येणारच नाही.
बरं. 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 आता तिकडं पाण्याचं वेस्टेज कशा प्रकारे?
आता या साईडनं पूर्ण वेस्टेज पाणी येते बघा, चार सगळ्या चारही गोठ्याचं या साईडनं हा वेस्टेज.
बरं. बरं. आता वेस्टेज इकडं.
हे काढलं सर्व पाणी हे बाजूला टँक आहे इथं, इथं जाता येणार नाही, हे टँक आहे.
बरं. आता हे सुद्धा हे जे नाली बनवल्या त्याच आहे का वेस्टेज सगळे या नालीत आहे ना?
हा हा तेच ते वेस्ट सिटी सर, नवीन कंट्री या टँक मध्ये जाणार.
बरं. बरं.
या टँक मधून मी हा हे टँक, या टँक मधून समजा पुढं तिकडं अं, शेतीला जाणार समजा.
बरं, कुठल्या टँक मधून? हे थोडं पलीकडे. बरं.
हे टँक आहे बनवलेलं आहे, या टँकला जाणार.
बरं. या टँक मध्ये जाणार.
हा टँक मध्ये, मग टँक मध्ये एक मोटर टाकली आपण, ते नुसतं गाळ ओढायची मध्ये, ती सगळं शेतात जातात.
बरं. हां, हां.
हे आपल्या थोडं सक्सेस नाही आणि रोज माणसांना हलवणं शक्य नाही.
हम्म.
मग त्यासाठी डायरेक्ट विहिरीत काढलं म्हणजे इथून सगळं मग पूर्ण शेतीला त्या विहिरीहून सगळे.
हम्म, हम्म. बरं.
हा, या विहिरीहून.
त्या विहिरीमधून पाणी.
हा पाणी आहे सगळं.
बरं. म्हणजे याच्यामधून याच्यामध्ये मलमूत्राचं ते सगळं पाणी स्टॉक होणार आणि आपल्या पाण्यासोबत शेतीला जाणार.
हा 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 शेतीला जाणार.
बरं.
हम्म.
पण आता तुमच्याकडे सगळ्या जाफराबादी म्हशी असून सुद्धा तुम्ही एक चांगलं उदाहरण सांगले की मुरा म्हशी बुवा चांगल्या दूध व्यवसाय करण्यासाठी करणाऱ्यासाठी.
हो हो.
आता जास्त शेतकरी ज्याच्याकडे जे म्हशी आता त्याच रेफर करतात, पण तुम्ही चांगल्या तिकडल्या प्रकारे आणलं पाहिजे.
नाही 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 हम्म, हम्म. जर पुढे कोणा नवीन जर व्यवसाय करत असेल तर शंभर टक्के फायदेशीर.
हम्म.
माझं बोलणं राहणं या दिशेने बोललो मी की मुर्रा म्हशी करायला कोणतीच अडचण नाही.
हम्म.
एक फायनान्शियली जाफराबादी आज माझ्याकडं दीड लाखापर्यंत म्हैस आहे, एक लाख एकावन्न हजाराची म्हैस माझ्याकडे.
हम्म. बरं. बरं.
खूप दूध देईल त्या म्हशीनं, एक टायमाला दहा लिटर अकरा लिटर एका टायमाला दूध दिले म्हशींच्या.
हम्म.
मग ती म्हैस ती जर गाभण जात नसेल तर आज त्या समजा दहा लिटर ती म्हैस फिटली, समजा दहा लिटर वीस रोजचं वीस लिटर दिल्यामुळे ती म्हैस फिटली, पण पुन्हा जर स्टँड असाच जर धंदा स्टँड ठेवायचा असेल ती म्हैस गाभण जाणं आणि पुन्हा तिनं विनम फार महत्वाचं
हम्म, हम्म. हो का? हम्म. हम्म. एका वर्षात एक वीत त्या ठिकाणी व्हायला पाहिजे तरच दूध व्यवसाय यशस्वी आहे.
आहे. हा शंभर टक्के शंभर टक्के.
हा, तर जाफराबादी म्हशीमध्ये थोडक्यात तुमच्याकडे गाभण न जाण्याचा थोडं प्रॉब्लेम येत आहे का?
हा येते सर. कसं असतंय, जाफर म्हशीची पिशवी जी असते थोडी क्रॉस असते गिरगाईसारखी, गिरगायची असते ना थोडी क्रॉस असते.
बरं. हम्म. बरं. हं, हं.
भरण्याने किंवा हल्ल्या समजा मुक्त संचार असेल जाफरला, जंगलात जाते जाफर म्हणजे जंगलात वावरणारी जाते.
हम्म. बरं.
जंगलात राहून जर ती फिरण्या फिरण्यात जर गाभण गेली तर गाभण राहायचं जाते ती.
हम्म.
जास्त करून म्हणजे तिला फार एका एखादी जर पहिल्या वेळेस राहिली तर फार मोठी गोष्ट.
हम्म.
सहज
सर आता जे बन्नी तुम्ही सांगितले, बन्नी थोडं शिंगतीचे मुरासारखेच काय तर दिसत, पण ते बन्नी आणि मुरामध्ये वेगळी आहे की जात सारखेच आता काय फरक आहे?
मुरा मुरा मुरासारखी असते. अं, बन्नीची हाईट कमी असते, लांबी थोडी जास्त तेवढी जास्त नसते मुरासारखी.
बरं. हम्म.
मुरा म्हैस लांबीला कमीत कमी सात फूट तरी असते लांबी तिची अशी, आणि हाईट तिची पाच सहा फुटापर्यंत राहू शकते.
बरं. हम्म. बरं.
आता माझ्याकडे हे पाच फूट हाईट तिची, म्हणजे आता म्हणजे पहिल्या विताची मी काल परवा हरिण आणली, पाच फूट तिची हाईट आहे आता, आणि सात आठ फुटा पण लांब असं दाखवली आता ती.
हम्म. बरं. हम्म, हम्म.
हा मुरा म्हैस.
हम्म.
आणि बन्नी हाईट मुळात चार फुटा साडेतीन चार फूट हाईट असते, जास्त हाईट नसते.
हम्म.
मग दूध किती देऊ शकते बन्नी म्हैस?
बरं. आणि टेम्परेचर तिला म्हणजे क- अं, गुजरातच्या कच्छ भागामध्ये वाळवंटात राहते असं म्हैस म्हणतात जे बन्नी आहेत, म्हणजे टेम्परेचर जास्त झालं तरी तिला थोडं ॲडजस्ट.
हो. हो.
बन्नी म्हैस आहे का?
करू शकतो. बन्नी जातीची म्हैस सगळी.
बरं. ही पण बन्नी आहे का?
हा दोन बन्नी जाती.
हं, बरं. या आणि मुरा आणि बन्नी मध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आता हेच सर, शिंगाची मुराचे येते शिंग जास्तीत जास्त इथून इथपर्यंत वाढतात, जास्त जास्त वाढ जास्त आहे शिंगाला, आणि जे च- चेहरा तोंड जास्त आहे ते जास्त प्रमाणात लांब असते जास्त जास्त, आणि हाईट थोडी जास्त असते, पाठवून हाईट जरा जास्त असते.
हम्म. बरं. हम्म. हम्म. बरं. हम्म. बरं. ही म्हणजे छोटी म्हैस आहे.
हा छोटी म्हैस.
बरं.
हो
आणि मुरा आणि याच्यामध्ये खासियत वगैरे कुठले दूध व्यवसायामध्ये?
दूध मुर्रा ही म्हैस किती मुर्रापेक्षा जास्त पण देऊ शकते, असं कमी दूध देणं असं काही नाही.
हम्म.
दूध जर दूध द्यायची क्षमता असेल तर बन्नी म्हैस खूप दूध देते.
हम्म. बरं.
हा, दुधाळ म्हैस खूप जास्त.
बरं. पण अं, मुरा आणि बनी एक नाही, वेगळे प्रकार.
एक नंबरला मुर्रा, नंबर दोन बन्नी, तर नंबर द्यायचे म्हणलं नंबर तीनला जाफर.
बरं. बरं. हां. बरं.
हो,
तुमच्याकडे सगळे जाफर आहेत, पण शक्यतो तुम्ही
आता मी पुढं समजा वाढणार तर शंभर टक्के मुर्रा. हे पत्रा जे असते, पत्रा हिट झाला तर म्हशीचं गाभण जसं म्हैस असते गाभण गाभण जाणं, छोटं वासरू टाकून देणं, या गोष्टी होऊ शकतात.
हम्म. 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 हम्म.
कोणत्याही म्हशीला जाफराबादी असो, मुर्रा असो की बन्नी असो, जास्त टेम्परेचर कोणत्या म्हशीला सहन होत
हम्म. ठीक आहे. आणि एकूण सर शेड तुमचे किती आहेत आणि प्रत्येक शेडचं वेगवेगळं पण काय आहे आता हे जे आहे ते?
कसं सर, हे धंदा माझा वाढत वाढत गेला आहे. म्हणजे असं मी कोणता विचार करून शेड कोणताच केला नाही की स्ट्रक्चर अगोदर प्लॅन तयार करणं, कसं कोणतंच काहीच कोणतंच नियोजन नव्हतं.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
दहा बाय वीसचं एक शेड केलं अगोदर, म्हणजे एवढ्या म्हशी होतील वाटलं नाही.
हम्म. हम्म.
गाईचा पूर्ण पहिल्यांदा माझ्या मनात पण गाई होत्या, गाई करायच्या नाही नाही गिर गाई करायच्या, गिर गाय करायच्या.
म्हणजे एच एफ गाय का? बरं. हम्म.
दूध जर जास्त महाग विकलं शंभर रुपये लिटर तर विकायचं, नाही सरळ सरळ तूप करायचं, असा माझा विचार होता पहिल्यांदा.
हम्म. हम्म. बरं. हां.
मग नंतर गाईचं थोडं फार क्रिटिकल, म्हणजे चोवीस तास वेळ द्यावा लागतो त्याला गाईला, म्हणजे एकदम क्रिटिकल आहे, फार नाजूक जनावर गाय.
हम्म. बरं. म्हणजे गीर गाईमध्ये सुद्धा तसाच विषय आहे का?
हा तसा विषय गाभण तेच जाफरसारखंच गिर गायचं बघा, त्याच प्रमाणात आहे.
बरं. बरं. हम्म.
मग आता जेव्हा म्हशी केल्या का नाही, म्हशी सुरुवात केली की म्हशी ते चार म्हशी घेतल्या की मला समजलं की म्हशी आपण करू शकतो.
हम्म.
त्यानंतर हे स्ट्रक्चर वाढत वाढत गेले असं.
बरं. म्हणजे काय प्लॅनिंग करून असं काही नाही, जसं ज्याप्रमाणे म्हशी वाढल्या तसं.
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही. हा बस बुलेट फोर जी गवताची ओळख या नाव.
बरं. बरं. बरं.
हे कमीत कमी याची हाईट बारा ते तेरा फूट होती कमीत कमी. जास्त आणखी जर सोय केली जास्त तर पाणी व्यवस्थित भेटलं तर आणखी जास्त हाईट होऊ शकते याची.
बरं.
हे एकदम पोषक जनावराला शंभर टक्के चांगला एक चारा म्हणून शंभर टक्के शंभर टक्के ओळख आहे.
बरं. बरं. नेपियर मध्ये अनेक जाती आहेत सर, त्याच्यामध्ये नेपियर बुलेट फोर जी चांगलं का?
हा, नेपियर बुलेट फोर जी.
बरं.
हो
आता किती ला एकर लागवड केलेली आहे सर?
सर, आपली आता एक पाच ते सहा एकर आहे सगळी.
बरं. तर पूर्ण क्षेत्र तुम्ही या ठिकाणी लागवड केलेली
नाही, इथं इथं दोन एकर आहे, बाजूला आणखी बरीच आहे.
आहे. बरं.
हम्म.
सर साधारण आता एक अ, गणित सांगू शकता येते का आपल्याला, दहा म्हशी जर सांभाळायचं असेल तर किती चारा लागू शकते याच्यामध्ये?
दहा म्हशी तर कमीत कमी वीस गुंठे तरी चारा केला आपण अगोदर करूनच पूर्ण म्हशी हा होऊ शकतात.
बरं. बरं.
दहा ते वीस वीस गुंठे जर लावलं हे दहा एकर दहा गुंठे बाजूला आणि दहा गुंठे बाजूला, तर हे दहा गुंठे होऊ याची एवढी फार भयानक वाढ आहे.
हम्म. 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 बरं.
त्याला व्यवस्थित जर याचं सगळं संगोपन केलं तर हे एकदा लावलं, आता मी हे तीन वर्षाखाली लावले, तीन वर्षाखाली अजून तसंच.
हम्म. बरं. हं.
जसं तुम्ही कापा तीन वर्ष पहिल्यांदा लावलं लावल्या चार महिने येते, नंतर तीन तीन महिन्याला शंभर टक्के येते, तीन महिन्याला तीन महिन्यात तोड्या येतात.
बरं.
आता आणखी तोड्या आलं नाही अजून, अजून वाढ.
बरं. हो. हं.
वर्षातून किती कापणी होतात सर याच्या?
तीन.
तीन कापण्या होतात.
हो.
बरं, यांना खत वगैरे काय टाकता तुम्ही?
खत आता सध्या चालतंय, डायरेक्ट गोठ्यातून पाणी चाललंय शेणाचं, तेव्हा खत काही आवश्यकता नाही.
हम्म, हम्म. बरं. आत-
चारा सुद्धा रासायनिक नाही.
हम्म. म्हणजे दूध पिणाऱ्याला, दूध तुमचं घेणाऱ्याला चांगली गोष्ट आहे.
हा, शंभर टक्के शंभर टक्के हा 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 म्हणजे याला खतच नाही.
हम्म.
या वावराला खत असेल तर ही चारा लावायच्या अगोदर असेल, चारा जर लावला असेल वावराला खतच नाही अजून.
हम्म. बरं, म्हणजे दूध पिणाऱ्याला तुमचं दूध कुठेतरी शंभर टक्के शुद्ध, कुठले म्हणजे चाऱ्यामधून सुद्धा रासायनिक घटक जाणार नाही.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. हा रा हा रासायनिक खत शंभर टक्के.
बरं.
पूर्ण शेणाचा समजा गा हे पूर्ण शेणच आहे, पाणी लावलंय समजा एकूण.
हो. बरं.
पुढं पण दिसतंय आपल्याला. हा.
पूर्ण आता गोट्यातलं पाणी आलेलं आहे.
गोट्यातलं पाणी वेस्ट सगळं टोटल. आणि हे फार याच्यासाठी देऊन आहे किती लसलेच बघा, एवढं हिरवं राहणं शक्य नाही आमचं.
हो हो.
जाडी किती बघा, ऊसाची जाडी.
तरी आता हे जे प्रत्येक तुमचा शेड आहे याच्यामध्ये तुम्ही म्हणजे काय गाभण गाभण गेलेले आहे किंवा दूध देणारे असं काही क- त्याच्यामध्ये पार्टिशन केलंय का?
हो हो हा केलं नाही असं.
बरं.
हे पुढचं शेड जे समोरचं आहे या बाजूचं सगळं ते टोटल गाभण म्हशी आहेत, तीस ला तीस म्हशी.
हा. बरं.
हे चाळीस या प्रत्येक लाईनला एक एक म्हैस गाभण आहे, समजा झालेली, आणि दहा म्हशी दुधाच्या, अशा चाळीस म्हशी दुधाच्या का दुधाच्या चाळीस म्हशी, आणि त्याच्या चाळीस या प्रत्येक चार लाईनला एक एक विये झाली म्हशी, अशा अकरा म्हशी.
बरं. हम्म. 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 बरं. बरं. मित्रांनो, आता यांच्या संपूर्ण सत्तर बहात्तर म्हशीच्या आ- आजाराचं व्यवस्थापन करायचं असेल त्यांची संपूर्ण जिम्मेदारी हे डॉक्टर साहेब घेतात. या दूध व्यवसायामध्ये कुठं काय आजार येतात काय नाही त्यांचं संपूर्ण व्यवस्थापन ते करतात. तर त्यांच्याकडून आपण माहिती घेणं होतं की या दूध व्यवसायामध्ये कुठ कुठले आजार येतात आणि त्यांचं व्यवस्थापन कर- करायचं. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता या दूध व्यवसायामध्ये म्हशीमध्ये प्रामुख्याने कुठकुठले आजार येतात आणि त्याचं कशा प्रकारे व्यवस्थापन केलं जातं?
प्रामुख्यानं व्हायरल आणि बॅक्टेरियल तर आजार असतातच. तसं आपण दर दोन वर्षातून दोनदा लसीकरण करून घेत असतो.
हम्म.
एफ एम डी, अजून लाळा खुरकत वर्षाला एकदा, आणि बाकी मध्ये आजार म्हणलं तर मग मस्टॅटिस वगैरे, थोडंसं बॅक्टेरियल इन्फेक्शन, इन्फर्टिलिटीचे आजार, असे काही आजार इथं थोडेसे जाणवतात.
हम्म. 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 बरं. बरं. अं, सर, आता लसीकरण जे विषय आहे ते व्यवस्थित जर अ, त्याचं टाइम टेबल कधी कुठले कुठले लसीकरण केलं जातं?
अं, लाळ्या खुरकत वर्षातून एकदा केले जाते.
बरं.
अं, आणि एफ एम डी नावाचं जे आहे ते अं, वर्षातून दोनदा, सहा महिन्याला एकदा.
बरं.
हं.
अ, सर, आता हे लसीकरण केलं तर काय फायदे होऊ शकतात दूध व्यवसायामध्ये?
तर इम्युनिटी त्यांचं वाढलेलं राहते.
बरं.
हं. आजारापासून संरक्षण भेटते त्यांना.
बरं. आता एखादी मसन म्हैस जर समजा गाभण राहत नसेल तर त्यांना तुम्ही काय ट्रीटमेंट देता?
हा, इन्फर्टिलिटीमध्ये प्रॉब्लेम येतात म्हशीमध्ये, तर आम्ही मग त्यांच्या गर्भाशयामध्ये काही तपासणी वगैरे करून अँटीबायोटिक्स वगैरे सोडून रिपीट होत असेल तर ते अँटीबायोटिक वगैरे देतो.
हम्म. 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 बरं. म्हणजे महत्वाचं गाभण न राहण्याचं मुख्य कारण हे पिशवीमध्ये काहीतरी इन्फेक्शन असते का?
हं, पिशवीमध्ये गर्भाशयामध्ये काही आजार असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, हं, तर त्यामुळे इन फर्टिलिटीला थोडा प्रॉब्लेम येतो.
हं. हं. बरं. बरं. आता ते इन्फेक्शन आहे की नाही ते कसं ओळखायचं सर त्याच्यामध्ये?
अ, ज्यावेळेस ते माझावर येतात, अ, ते जे- त्यांचा जे सिमिनल फ्लुइड वगैरे जे आहे, तर त्याचं जांच करून.
हं. हं. बरं.
हां.
म्हणजे अ, जर समजा इन्फेक्शन असेल तर ते दह्यासारखी वगैरे घाण पडते का?
हां, ते इन्फेक्शन असलं तर.
हं.
काही वेळेला ज- तसं दिसतही नाही.
हं.
हं, हो.
बरं. दुसरे आणि काय कारण असू शकतात त्याच्यात गाभण न राहण्याचे?
दुसरे बरेच आहेत कारणं, पण अ, तसं शक्यतो होऊन जाते ते.
हं.
अँटीबायोटिक वगैरे दिले, मिनरल मिक्सचर आहेत काही, थोडं इम्युनिटी वगैरे हे केलं, फॉस्फरस, कॅल्शियमचं जर अ, हे केलं तर.
हं. हं. बरं. बरं. सर थाय थायलेरिया हा एक आजार आहे म्हशीमध्ये महत्वाचा आहे का? ताप वगैरे येणं.
हां, हां, ते व्हायरल आहेत आजार.
जास्त प्रमाणात येते ताप. बरं.
हां, त्याच्यामुळे ता ताप असते, अ, जनावर चारा खात नाही.
हं. हं.
हं.
आणि सर दुसरं दूध व्यवसायामध्ये महत्वाचा विषय गायी एक प्रकारे करता येते आपल्याला म्हैस आणि गायी आणि म्हशीमध्ये आता तुम्ही सगळीकडं तुम्ही व्हिजिट देता बघता, अ, गायीपेक्षा म्हशीमध्ये तुम्हाला काय फायदा वाटते? आजार पण कमी कुठल्यामध्ये आता?
हं, जसे आता म्हशी तर आपल्या अं, भारतीयच आहेत.
हं.
त्याच्यामुळे इम्युनिटीचं त्यांचं चांगलं हे आहे.
बरं.
आणि बाकी मग देशी गायी आहेत आपल्या.
हं.
अ, विदेशी गायीमध्ये थोडंसं वातावरणाचा याचा त्याचा थोडंसं परिणाम जाणवतो.
हं.
त्याच्यापेक्षा म्हशी आणि देशी गाई हिचं चांगलं स- अ, नियोजन लावता येईल.
चांगलं. म्हणजे दूध व्यवसाय करणाऱ्यांना कुठं तर अ, म्हशी फायदेशीर ठरू शकते.
म्हशी फायदेशीर असते.
बरं.
हो.
अजून सर महत्वाचं दूध व्यवसायामध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक आजार कुठला वाटतोय तुम्हाला?
महत्वाचा म्हणजे मस्टॅटिस नावाचा आहे.
बरं.
कासेला दाह होणे, इन्फेक्शन होणे.
हं. हं.
हं.
ते कशामुळे होतं?
तर क- गोठ्यामधली थोडी साफसफाई असेल, अ, ताणतणाव असेल अ, म्हशीमध्ये, तर त्यामुळे ते उद्भवतात आजार.
हं. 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 बरं. मग स्वच्छता जर आपण ठेवलं तर कमी प्रमाणात येईल का ते?
हां, अ, ज्यावेळेस दूध काढताना म्हणजे दूध काढणारा जे व्यक्ती आहे ते स्वतः हात वगैरे निर्मळ राहिले पाहिजे, कास वगैरे स्वच्छ धुतली पाहिजे, खालची जागा वगैरे चांगली स्वच्छ राहिली पाहिजे.
हं. हं. हं.
आता सध्या मॅट वगैरे आलेले आहेत.
हं.
मॅट मॅटमुळं थोडंसं व्यवस्थित त्याला हे होऊ शकते कासेला.
बरोबर. बरं. मस्टायटिस सर आता कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय वगैरे बरेच लोकं करतात. तर ते काही सक्सेस आहे का?
घरगुती आहेत ना आपली अ, कोरफड नावाची एक वस्तू असते, कोरफड, चुना <clears throat> असे ते थोडेसे ते बॅक्टेरियलला थोडेसे हे करू शकतात.
हं.
त्याच्यामुळे ते अ, हळद आहे.
हं. हे हे लावायचं का त्याला?
चांगले हां, घरगुती चांगले आहेत ते लावायला, एक्सटर्नल लावायला.
बरं.
हो.
बरं. हे मुख्यतः आजार येतात समजा जास्त.
हां, मुख्यतः आजार जास्त करून दूध व्यवसायामध्ये मस्टॅटिसचाच प्रॉब्लेम आहे.
बरं.